नमस्कार मित्रांनो, मी सुचेंद्र देशमुख आपलं सर्वांचं we academy मध्ये स्वागत करतो. आज आपल्या एक महत्वाच्या विषयावरती चर्चा करायची आहे की जी संडे वार्ता आहे, एमपीएससी चर्चा आहे, या संडे वार्तामध्ये तुमचे प्रश्न असतील त्याचे उत्तर जे आहे ते मी इथे देण्याचा प्रयत्न करेल. आज त्या अनुषंगाने बघू शकतो आपण की गट क पूर्व परीक्षेचा पेपर होता, त्या अनुषंगाने सुद्धा चर्चा होऊ शकते किंवा या पुढील काय स्ट्रॅटर्जी असेल. आता आपण पाहिलेले आहेत की दोन हजार चोवीसच्या ज्या महत्वाच्या एक्झाम होत्या त्या इथे संपलेल्या आहेत, म्हणजे पूर्व परीक्षा ज्या आहेत त्या इथे संपलेल्या आहेत आणि मुख्य परीक्षा त्या आहेत होणार आहेत. ओके, तर पूर्व परीक्षेच्या निमित्ताने आपण इथे बोलू शकतो ज्याप्रमाणे राज्यसेवेची परीक्षा झालेली आहे, ज्याप्रमाणे कंबाईन ग्रुप बी ची परीक्षा झालेली आहे आणि ज्याप्रमाणे गट क ची परीक्षा सुद्धा इथे झालेली आहे. आपण बघितलेलं आहे की गट क ची आणि ग्रुप बी ची परीक्षा, ग्रुप बी आणि ग्रुप सी ची परीक्षा ही पुढे ढकलण्यात आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जास्त वेळ सुद्धा इथे विद्यार्थ्यांना जो आहे तो मिळालेला होता. परंतु इथे जर पाहिलं आपण तर परीक्षा पॅटर्न मध्ये लक्षात घ्या, दोन हजार पंचवीस मध्ये, सॉरी चोवीस म्हटलेलो, दोन हजार पंचवीस मध्ये परीक्षा पॅटर्न मध्ये जो आहे तो आपल्याला बदल दिसतो. म्हणजे आपण जर बघितलं राज्यसेवाची पूर्व परीक्षा घ्या, राज्यसेवाच्या पूर्व परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला तिथे बदल दिसून आलेला होता. प्रश्न जे आहेत थोड्याशा फॅक्च्युअल स्वरूपाचे विचारण्यात आलेले होते. ज्याप्रमाणे आपण पीवाय क्यू पाहून अभ्यास केलेला होता त्याचप्रमाणे संप सगळे म्हणजे त्याप्रमाणे एक्सपेक्टेड जसा पेपर होता तशा पद्धतीचा आलेला नाही, राईट. थोडासा बदललेला, फोकसिंग ऑन the आपण म्हणू की म्हणू शकतो की स्टॅटिक जो पोर्शन आहे त्या स्टॅटिक पोर्शन वरती टू the point प्रश्न विचारले गेलेले होते. फॅक्च्युअल डायरेक्टली आपण म्हणू शकतो की फॅक्च्युअल प्रश्न जे आहेत ते विचारले गेलेले होते राज्यसेवामध्ये. यासोबतच कंबाईन गट ब मध्ये सुद्धा पेपर तुलनेने अवघड होता, राईट. तुलनेने जरी अवघड असेल तर गट ब च्या पेपरमध्ये सुद्धा आपण बघितलं की जिओग्राफी असेल, इतिहास असेल, थोडेसे प्रश्न जे आहेत ते क्लिष्ट स्वरूपाचे होते. करंट अफेअर जर बघितलं आपण गट ब च तर मला वाटतं ते सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांना आलेलं नाही, राईट. कालचं आपलं करंट अफेअर आपण पाहिलेलं आहे की करंट अफेअर मध्ये नमस्कार वर्षा, ओके नमस्कार वर्षा. वर्षा, आजचा पेपर दिलाय तुम्ही, पेपर कसा झालाय मला सांगू शकाल? तुम्हाला पेपर कसा गेलेला आहे? आणखीन इतर सुद्धा जे लाईव्ह आहेत आता त्यांनी त्यांचे एक्सपिरियन्स तुम्हाला कसा वाटला पेपर हे मला सांगू शकाल, राईट. कारण सकाळपासून बऱ्याच विद्यार्थ्यांना भेटलेलो आहे. या विद्यार्थ्यांनी मला सांगितलेलं आहे की सर पेपर अवघड गेला, ओके, मी एक शॉर्ट काढलेला होता we academy वरती, तिथे मी सांगितलं होतं की पेपर जो आहे तो मध्यम स्वरूपाचा आहे, जास्त अवघड नाही आणि जास्त सोपा सुद्धा नाही. परंतु दुपारी आणखीन विद्यार्थी भेटले, त्यांचं म्हणणं आलं, हा येस, त्यांचं म्हणणं आलं की सर थोडासा अवघड होता. आता अवघड पेपर कोणासाठी होता लक्षात घ्या, ज्यांच्यासाठी फर्स्ट अटेम्प्ट होता त्या विद्यार्थ्यांना टाइम मॅनेजमेंट जमलं नाही. ग्रुप बी मध्ये सुद्धा हेच झालंय आणि ग्रुप सी मध्ये सुद्धा हेच झालंय की जे मॅथचे प्रश्न होते, मॅथ आणि रिझनिंगचे, हे प्रश्न मागे ठेवलेले आहेत. जर मी मागे तुम्हाला सांगताना सांगितलेलं होतं, जेव्हा तुम्ही मॅथ आणि रिझनिंग सोडवता किंवा मॅथचे प्रश्न सोडवता तेव्हा एक तर ते पहिले घ्यायला हवेत, ओके, तुमचं मॅथ चांगलं असेल तर, किंवा ते शेवटी घ्यायला हवेत. शेवटी कधी घेणार, तेव्हा तुम्हाला शेवटी तुम्हाला मिनिमम वीस मिनिट त्याच्यासाठी ठेवायला पाहिजे. मग ज्यांचं अशी प्लॅनिंग असते की मॅथ जो आहे तो शेवटी घेऊयात, मग त्यांचे वीस मिनिट तिथे टाइम कमी पडला, राईट. त्यामुळे सुद्धा मार्क्स जे आहेत ते कमी आलेले दिसतात. सायन्स आणि मॅथ येस दहा दहा येत आहेत. मॅथमध्ये पंधरा प्लस जायला हरकत नव्हती मला वाटतं. मॅथचे दोन प्रश्न जर सोडले तर बाकी सोपे प्रश्न आलेले होते. ओके, ओव्हरऑल किती प्रश्न अटेम्प्ट केले ते सुद्धा सांगू शकाल मला? सायन्स आणि मॅथमध्ये दहा दहा येतात. सायन्स हा सायन्स जर गट क चा सायन्स बघितला तर तुलनेने जो आहे विज्ञान कठीण होता. ओके, मला वाटतं विज्ञानच हा विषय जो आहे किंवा विज्ञान जो आहे तो कठीण होता. ब्याऐंशी सोडवले, ठीक आहे. ॲव्हरेज अटेम्प्ट सगळ्यांचा पंच्याऐंशी पर्यंत आहे, पंच्याऐंशी ते नव्वद च्या दरम्यान जो आहे तो पंच्याऐंशी पर्यंतच धरूयात, ऐंशी ते पंच्याऐंशी दरम्यान हा ॲव्हरेज अटेम्प्ट आतापर्यंत तरी दिसतोय विद्यार्थ्यांचा. कारण आपण बघितलं तर आपल्याला या परीक्षेमध्ये माझं एक माझं असं एक्सपेक्टेशन असतं की मिनिमम पन्नास प्लस स्कोअर पाहिजे. ओके, कारण पेपर सुद्धा मीडियम होता, त्या अनुषंगाने आपला बाकीच्या सगळ्या गोष्टींचा विचार करता मिनिमम पन्नास प्लस एवढा तरी आपल्याला सिक्युअर असण्यासाठी स्कोअर पाहिजे. ओके, कट ऑफ किती असेल त्याचा विचार आता नाही करायचा, पण एक पन्नास प्लस स्कोअर पाहिजे. हा, तुलनेने सायन्स सोपा अवघड होता, पण मॅथ मला वाटतं सोपा होता. मला वाटतं मॅथची कुठेतरी प्रॅक्टिस कमी पडली असेल किंवा जास्त तुम्ही लक्ष दिलं नसेल वर्षा. ओके, त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला मॅथ जो आहे तो अवघड जाऊ शकतो, राईट. जर we अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि रोज दहा वाजता मी तुमच्या सोबत असतो. आज आपलं कुठले डिस्कशन वगैरे लाईव्ह नसतं, पण आज स्पेशली संडेसाठी मी एमपीएससी वार्ता किंवा संडे लाईव्ह ह्या टायटल खाली तुम्हाला बोलायला येतो. तुमचे काही प्रश्न असतील तर ते घेण्याचा मी प्रयत्न करत असतो. याच्यासोबतच आपण बघू शकतो की हा पेपर कोणाला कसा गेला, लक्षात घ्या. ज्यांचा अभ्यास, ज्यांचा चांगला अभ्यास केला त्यांनी, त्यांना हा पेपर चांगला गेलाय. म्हणजे अभ्यास त्यांचा डीप होता, ज्यांनी एक दोन अटेम्प्ट दिले होते त्यांना हा पेपर चांगला गेलाय. आणि आणखीन ह्या पेपरमध्ये खोलामध्ये मला बाब कळते, मी दुपारी थोडं बसलो होतो पेपर झाल्याच्या नंतर. हा टाइम मॅनेजमेंट तर वर्ष मी कालच सांगितलं होतं, मे बी तुमचं फर्स्ट सेशन असेल. ओके, टाइम मॅनेजमेंट खूप करणं खूप महत्वाचं आहे. हा, मी एका गोष्टीवरती होतो, ते झालं की तुमच्याकडे येतो परत.
हा, मी दुपारी अनालिसिस केलं पेपरमध्ये, तर लक्षात घ्या ग्रुप बी आणि ग्रुप सी चा जो पेपर आहे ना तो पेपर एमपीएससीच्या मेन्स, राज्यसेवा मेन्स मध्ये ज्या एरियावरती प्रश्न कव्हर केले गेले होते ना त्या एरियावरती इथे प्रश्न विचारले गेलेले आहेत. म्हणजे लक्षात घ्या पेपरचा डिफिकल्टी जो आपण म्हणू शकतो की ती इथे वाढलेली दिसते आपल्याला. कुठे? ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये, गट ब क मध्ये दोन्हीकडे सुद्धा डिफिकल्टी वाढलेली आहे. इतिहास भूगोलाचे प्रश्न बघा कसे आलेले आहेत. ओके, आपण बघू शकतो की जिओग्राफी आणि हिस्ट्रीचे प्रश्न जे आहेत तो थोडेसे विचार करायला लावणारे प्रश्न आहेत की जे नेहमी जसे प्रश्न येतात तसे प्रश्न नाही आहेत, राईट. त्याच्यासोबतच आपण बघितलेलं आहे की सायन्स सुद्धा आहे, तो सुद्धा आपण इथे बघितलेला आहे की अवघड होता, मॉडरेट होता. ओके, गट बे, हा हा इथे आणखीन एक मुद्दा आहे, सायन्स जे गट ब मध्ये विचारलेलं होतं त्या गट ब पेक्षा सुद्धा अवघड सायन्स गट क मध्ये विचारलेला आहे. हे पक्क लक्षात घ्या. तुम्ही सायन्सचे जर प्रश्न बघितले, विज्ञानाचे प्रश्न बघितले तर गट ब मध्ये सायन्स जो आहे तो सोपा होता गट क पेक्षा, पण गट क मध्ये अवघड विचारलेला आहे. ओके, मॅथ मॅथचे जे आणि रिझनिंगचे प्रश्न जे आहेत. ओके सर, राज्यसेवा प्रिलिमला सगळ्या एक्झामचा पीवाय क्यू अनालिसिस करायचं. येस, एक आणखीन एक गुड न्यूज देतो तुमच्यासाठी सर्वांसाठी. आता एक्स मला ती एक्सपोज करायची नव्हती परंतु होणारच आहे दोन तीन दिवसामध्ये. एक तुम्हाला थोड्या वेळाने राज्यसेवाबद्दल सुद्धा सांगतो. ओके, हा मी सांगत होतो गट ब बद्दल. तर हे जे आहे गट ब चं सायन्स जे आहे ते सोपं होतं तुलनेने गट क च्या, म्हणजे गट क चे सायन्सचे प्रश्न होते थोडेसे डीप मध्ये विचारलेले होते, तुम्हाला जास्त नॉलेज पाहिजे. आणि इथे लक्षात घ्या, नेहमी आपण अनालिसिस करतो किंवा आपण काय म्हणतो त्याला तुक्के मारतो किंवा आपण लॉजिकचा यूज करतो, तर मला वाटतं की जास्त ह्या पेपरमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत त्याला स्कोप नव्हता. ओके, स्ट्रेट फॉरवर्ड होते, जास्त लॉजिक लावून प्रश्न आपण विचार विचार करू शकत नव्हता, अशा सुद्धा प्रश्न होते. आणि बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सर पेपर इझी होता परंतु मला आठवत नव्हतं. ओके, म्हणजे मी तिथे जंबल झालो, मला लक्षात नाही आलं. बऱ्याच जणांचं असं की आताच विचारलेलं आहे आपल्या वर्षाजींनी, त्यांनी म्हटलेलं की सर टाइम मॅनेजमेंट नाही पुरला. ओके, कधी कधी अशा बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं झालं पेपर सोपा होता पण परीक्षेमध्ये नेमकं काय आन्सर असेल ते आठवतच नाही. म्हणजे थोडासा पेपर जो आहे तो कॉम्प्लिकेटेड टाईपमध्ये होता, स्ट्रेट फॉरवर्ड नव्हता. आता बऱ्याच जणांचं असं झालंय की सर कट ऑफ किती येतो. ओके, कट ऑफ साठी आपल्याला याच्या आन्सर कीची वेट करावी लागेल. आन्सर की मध्ये नेमके कशा प्रकारे काही आन्सर आहेत, कशा प्रकारे दिले गेले असतील ते पाहून आपल्याला इथे एक्सपेक्टेड कट ऑफ म्हणजे आपल्याला पुढील तयारीसाठी आपण प्रिपेअर होऊ शकतो असा एक्सपेक्टेड कट ऑफ जो आहे.
जी एस, ओके ठीक आहे, तुमच्याकडे येतो परत आणखीन. ओके, एक्सपेक्टेड कट ऑफ आहे आपण तो सांगणार आहोत, राईट. आता सेजल आणि वर्षाचा असा प्रश्न आहे की राज्यसेवा संदर्भामध्ये. ओके, ग्रुप सी झाली आहे म्हणजे आपल्याला दोन हजार पंचवीसच्या एक्झाम ज्या आहेत प्रिलिम पूर्वपरीक्षा झालेल्या आहेत. आता टार्गेट असणार आहे आपलं दोन हजार सव्वीसच्या पूर्वपरीक्षा. कुठली पूर्वपरीक्षा आहे? सगळ्यात पहिली येते राज्यसेवाची पूर्वपरीक्षा. त्याच्यासाठी आपल्याला प्लॅन करायचा आहे, ते सुद्धा वे अकॅडमी WE ACADEMY सोबत. तुम्हाला काय करायचंय, कसा अभ्यास करायचा आहे, कुठल्या दिवशी काय वाचायचंय, कुठला विषय करायचा आहे, हे एकशे वीस दिवसाचा प्लॅन मी तुम्हाला देणार आहे, ते सुद्धा फ्रीमध्ये आणि ते सुद्धा दररोज. इन डिटेल आपण याच्याबद्दल बोलू बोलणारच आहोत, पण एक फक्त तुम्हाला एक हे दिलेलं आहे. सर मला छप्पन आहेत, तयारी करू का ग्रुप सी? येस येस, हे कोण आहेत? भूपेश. ओके, येस भूपेश, मला वाटतं की फिफ्टी सिक्स आहे, तयारी करायला हवी तुम्ही. ओके, हे डेफिनेटली सांगू शकेल मी. कट ऑफ जो आहे पेपर मॉडरेट होता, बऱ्याच विद्यार्थ्यांना अवघड सुद्धा गेलेला आहे, बरेच प्रश्नामध्ये कॉम्प्लिकेशन म्हणजे कॉम्प्लिकेटेड प्रश्न वाटलेले आहेत. त्याच्यामुळे आता मी ते प्रश्न एलॉबरेट करून सांगणार नाही. ओके, तुम्ही दिवसभर ते चर्चा केली असेल, मी सुद्धा दिवसभर प्रश्न पाहिलेत, त्याच्यामुळे प्रश्नाची नाही, आपली एक जनरल चर्चा आहे, जनरल डिस्कशन आहे की काय होऊ शकतं. ओके, छप्पन आलेत तर तुम्ही सिक्युअर आहेत आत्ता तरी मला असं वाटतं. आणखीन दोन दिवसांनी जेव्हा आन्सर येईल, जेव्हा आपला कट ऑफ मी सांगेल, तेव्हा तुम्हाला आणखीन जे पिक्चर आहे ते तुम्हाला क्लिअर होईल, क्लिअर होईल, राईट. त्याच्यामुळे लक्षात घ्या, जास्त टेन्शन नका घेऊ. आत्ता जे आहे तुम्ही जर ग्रुप बी आणि सी करत असाल तर ग्रुप बीचा जर तुम्हाला कट ऑफच्या म्हणजे धरूयात की छप्पनला आपण पास होऊयात. ओके, इथपर्यंत मला वाटतं की तुम्ही तयारी करायला काहीच हरकत नाही, तुम्ही तयारी पुढची जी आहे ती करू शकता, राईट. विदाऊट टेन्शन फ्रँकली तुम्ही तयारी चालू करा फुल फ्लेज ते सुद्धा. बाकी राज्यसेवाविषयी प्रश्न आहेत. सर आता पुढची राज्यसेवाची प्रिलिम आहे, या राज्यसेवाच्या प्रिलिमला किती दिवस माहिती आहेत आत्तापासून? एकशे चाळीस जवळपास एकोणचाळीस का चाळीस दिवस आहेत. ओके, आजपासून. तर सर ह्या एकशे चाळीस दिवसामध्ये एकशे तीस एकशे तीस का एकशे चाळीस दिवस आहेत. ओके, या एकशे तीस आपण धरूयात, एकशे तीस दिवसामध्ये स्टडी कशी करायची, नेमकं काय करायचंय, काय वाचायचंय, हे सुद्धा महत्वाचं आहे. त्याच्यानंतर ग्रुप बी ची परीक्षा आहे, त्याच्यानंतर ग्रुप सी ची परीक्षा आहे, तिन्ही पूर्व परीक्षा मला पास व्हायच्यात. याची कंबाईन स्टडी कशी करू शकतो हे सुद्धा मी आपल्या लाईव्ह मध्ये इथं सांगितलेलं आहे, राईट. तिन्ही परीक्षेची तयारी कशी करू शकता हे सुद्धा मी तुम्हाला बोललेलो आहे. आणि लक्षात घ्या, राज्यसेवा पूर्व परीक्षेची जर आत्तापासून जवळपास जानेवारी एंड झाला, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे चार महिने आणि जानेवारीचे दहा दिवस, एकशे वीस एकशे तीस दिवस धरूयात, एकशे पंचवीस दिवस धरूयात. ओके, एकशे पंचवीस दिवसामध्ये पूर्व परीक्षेची तयारी होऊ शकते का? तर ही होऊ शकते आणि डेफिनेटली या तयारीवरती तुम्ही राज्यसेवाची पूर्व परीक्षा जी आहे ते पास होऊ शकता. ओके, एवढा कॉन्फिडन्स मी तुम्हाला आत्ता देतोय. पण जर तुम्ही लागलीच तयारीला लागले तर त्याच्यानंतर तुम्ही जर म्हटले की सर सव्वीस जानेवारी होऊ द्या, सव्वीस जानेवारीच्या नंतर राज्यसेवा करूयात, तोपर्यंत त्याची आन्सर किती येऊ द्या, ग्रुप बी ची ग्रुप सी ची येऊ द्या, ओके, तर असं होणार नाही. तुम्ही तयारी उद्यापासूनच चालू केली पाहिजे. एक सिस्टमॅटिक वेनी आराखडा तयार केला पाहिजे. कसा करायचा ते मी सांगणारच आहे. एक त्या येत्या एक ते दोन दिवसामध्ये माझे सुद्धा इथे बघू शकता, हे मी जे करतो आहे मला दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्या ज्या गोष्टी आहेत सकाळपासून पेज भरवलेले आहेत वेगवेगळे. ओके, या सगळ्या जे आहेत ते संपूर्ण हे राज्यसेवा संदर्भामध्येच आहेत. म्हणजे राज्यसेवाची जी प्लॅनिंग करतोय त्या सगळ्या ह्या पेजमधूनच करतोय. ओके, म्हणजे नेमकं कसं विद्यार्थ्यांना द्यायचंय किंवा कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना ह्या एकशे वीस दिवसामध्ये प्रिलिम त्यांची काढू आपण, आपल्या म्हणजे आपण त्यांना प्रयत्न करू की त्यांची प्रिलिम निघेल. येस वर्षा, दोन हजार एकवीस ला निघाला होता ना, आता दोन हजार सव्वीसच्या तिन्ही परीक्षा काढायच्या, त्यांच्या मेन सुद्धा काढायच्या आणि पोस्ट सुद्धा मिळवायची. हे पॉसिबल आहे फक्त व्यवस्थित नियोजन केल्याच्या नंतर. टाइम मॅनेजमेंट परीक्षेमध्ये ज्याप्रमाणे चुकलं त्याप्रमाणे आपण धडा घ्यायला पाहिजे की नाही. आता टाइम मॅनेजमेंट फक्त एक्झामच्याच नाही तर एक्झामच्या अगोदर सुद्धा काळामध्ये आपलं टाइम मॅनेजमेंट पाहिजे आणि एक्झामच्या काळामध्ये सुद्धा किंवा एक्झामच्या त्या एक तासामध्ये सुद्धा टाइम मॅनेजमेंट आपलं ॲक्युरेट पाहिजे. ओके, या कंबाईन बी आणि सी करता आणि राज्यसेवाच्या दोन तासाचं टाइम मॅनेजमेंट सुद्धा पाहिजे. राज्यसेवाला कधी प्रॉब्लेम येत नाही कारण तेवढा सफिशियंट वेळ मिळतो. कंबाईन ग्रुप क आणि ग्रुप ब यालाच हा थोडासा टाइम मॅनेजमेंटचा ॲक्युरसीचा प्रॉब्लेम येतो. ओके, त्याच्यामुळे हा बरोबर बोलतोय कारण दहा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, अनेक एक्झाम दिलेले आहेत, युपीएससीच्या एक्झाम दिलेले आहेत, इंटरव्ह्यू दिलेले आहेत. ओके, राज्यसेवाचे सुद्धा इंटरव्ह्यू दिलेला आहे, राज्यसेवाच्या मेन्स दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या माहिती आहेत, अनुभवामधून आलेलो आहेत. अनेक हजारो विद्यार्थ्यांमध्ये म्हणजे हजारो विद्यार्थ्यांना वेगवेगळे विषय जे आहेत ते शिकवलेले आहेत. राईट, दहा वर्षाचा अनुभव आहे या फील्डमधला. ओके, तुम्हाला पेपर कसं गेलं, बाकीच्यांना काय वाटतं पेपर संदर्भामध्ये? राज्यसेवेमध्ये थोडंसं वेट अँड वॉच करा फक्त दोन दिवस. दोन दिवसामध्ये तुम्हाला एक खूप छान तुमच्या फायद्याचं ते सुद्धा फ्रीमध्ये, कुठलाही एक रुपया सुद्धा त्याच्यामध्ये न आकारता तुम्हाला स्पेशल प्लॅन जे आहे, राज्यसेवा कशी क्रॅक करायची, राज्यसेवा पूर्व परीक्षा कशी काढायची याचं सविस्तर अनालिसिस, डिटेल वर्णन डे बाय डे मी घेऊन येणार आहे. हेच आज दिवसभर माझं हेच काम चालू होतं.
आणि त्याच्यामुळेच राज्यसेवेला आता आपल्याला काम करायचं आहे आणि हे सुद्धा फ्रीमध्ये, कुठलाही तुम्हाला तिथं पैसे द्यावे लागणार नाही, कुठली बॅच घ्यायची नाही. फक्त राज्यसेवाचं मी जे प्लॅनिंग सांगतोय ज्याप्रमाणे तुमच्याकडून करून घेणार आहे, काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत आजच्याच मी ठरवलेल्या आहेत, आणखी डिस्क्लोज लवकरच करतो त्या एक ते दोन दिवसामध्ये व्हिडिओ वेगवेगळे काढून वेगवेगळ्या लेक्चरच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो नेमकं काय करायचं, कसं असणार आहे आपलं पुढचं प्लॅनिंग. ओके, फक्त सांगतो की असं असणार आहे की स्टडी आपण ठीक आहे, आता काहीच नको, दोन दिवस फक्त वेट करा. वी अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि दोन दिवसानंतर तुमचं सरप्राईज जे आहे तुमच्या पुढे येणार आहे. ओके, त्याच्यानंतर बाकी आणखीन काही प्रॉब्लेम्स आहेत अभ्यासामध्ये, परीक्षामध्ये, कारण आता ग्रुप बी झाली, ग्रुप सी झाली, राज्यसेवाची तर पहिलेच झालेली आहे. ओके, प्रिलिम आता दोन हजार सव्वीस साठी आपल्याला तयार व्हायचं आहे आणि दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला हे टार्गेट ठेवायचं आहे की आपल्याला दोन हजार सव्वीस या वर्षी पोस्ट काढायची आहे. अभी नाही तो कभी नाही. ओके, आर पारची लढाई जी आहे तो दोन हजार सव्वीस मध्ये लढायची आहे आणि ही पोस्ट काढूनच थांबायचं आपल्याला. फक्त हे एक वर्ष, जानेवारी अर्धा झालाय, ओके, जवळपास पंधरा तारीख जवळ आली आता, आज अकरा तारीख आहे आणि ह्या जानेवारीमध्ये आपण असं डिसाईड करायचं की डिसेंबरमध्ये, डिसेंबर पर्यंत जरी पोस्ट रिझल्ट जरी आला नसेल तरी माझी पोस्ट जी असेल ती सिक्युअर असेल, राईट. अशा एक्झामची तयारी करायची आणि अशा एक्झामची तयारी सुद्धा फक्त मेहनत, आपण म्हणू शकतो की गाढव मेहनत घेऊन नाही करायची, स्मार्ट वर्क करून करायचे, थोडंसं आपलं स्वतःचं अनालिसिस करायचंय, मी कुठे कमी पडतो, मी कुठे कमी पडते, नेमकं माझ्यामध्ये मला इनपुट काय द्यायला हवेत, मला कशा पद्धतीने ते इम्प्रुव्हमेंट करायला पाहिजे. तुम्हाला चांगले मार्क्स आहेत वर्षा, तुम्हाला चांगले मार्क्स आहेत, फक्त मला वाटतं आज तुम्ही किती सांगितलेले आहेत, आजचे तुमचे मार्क्स नाही सांगितलेले आहेत, ओके, पण तुम्ही एटी टू अटेम्प्ट केलाय. सायन्स मॅथमध्ये मला वाटतं की ठीक आहे, सायन्समध्ये तुम्ही दहा बारा पर्यंत ठीक आहे, मॅथमध्ये तुमचे पाच तरी आणखीन फाईव्ह प्लस सहज इथे आले असते. ओके, मला वाटतं मे बी टाइम नाही पुरल्यामुळे तुमचं मॅथ राहिलं असू शकतं, असं सुद्धा होऊ शकतं. ओके, त्याच्यामुळे ठीक आहे, बघूयात आपण आता एक तो दोन दिवसामध्ये मी तुम्हाला कट ऑफ सुद्धा सांगेल. हा कट ऑफ ग्रुप गट ब चा आणि गट क चा असे दोन्ही वेगवेगळे व्हिडिओ आपल्याकडे येणार आहेत कट ऑफचे, त्याच्यामुळे निश्चिंत राहा. आणि यासोबतच येस हो म्हणतायत, राईट, त्याच्यामुळे अभ्यास चालू ठेवा आणि बाकी काही समस्या आहेत अभ्यासामध्ये आणि आता पुढच्या तयारीला लागायचं आहे, ते सुद्धा जोमाने लागायचं आहे. पूर्णपणे झोकून द्यायचं आहे स्वतःला अभ्यासामध्ये. आणि आत्ता संध्याकाळी आज ज्या एक्झाम झालेल्या आहेत, आत्ता खूप ताण आलेला आहे सर, एक वर्षभर या ग्रुप सी साठी ग्रुप बी साठी झटलो झटले, अभ्यास खूप केला, परंतु इथे काय होतंय सर, माझे मार्क्स जे आहेत ते बाउंड्रीवर कुठेतरी येत आहेत, कुठेतरी कमी मार्क्स येत आहेत, आज झोप लागेल का नाही असं वाटत आहे. लक्षात घ्या, काहीच टेन्शन नका घेऊ, जे झालंय ते सोडून द्या आणि येणाऱ्या पुढच्या तयारीला लागा. पुढची जर एक्झाम झाली नाही तर एक्झामच सोडून द्या, दुसरं काहीतरी करा. ओके, फ्रँकली सांगेल मी, कारण हे सगळं तुमच्यासाठी आहे. कारण दोन दोन तीन तीन वर्ष जर एक्झाम क्लिअर होत नसतील तर आपण सुद्धा एक निर्णय जो आहे तो स्ट्रॉंग घ्यायला पाहिजे. कंबाईनची तयारी कशी करायची? ओके शंकर, तुम्ही म्हणताय की कंबाईनची तयारी कशी करायची. येस, आता कंबाईनची कशी तयारी करायची याच्यासाठी एक मला एक व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन यावा लागेल की पुढची येणारी एक्झाम आहे त्याच्यासाठी कशी तयारी करायची. मी लगेच एक लेक्चर झाल्यास हे तुमचा टॉपिक आहे तो लिहून घेतोय आणि याच्यावरती ह्या वीकमध्येच व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करतोय. एक छानसा जवळपास एक तासाचा तुम्हाला अर्ध्या एक तासाचा व्हिडिओ असेल, त्याच्यामध्ये इन डिटेलमध्ये दिलं असेल. ओके, लक्षात घ्या, वर्षा राज्यसेवाच्या दोन हजारच्या जागा जरी कमी असेल तर आता काय बघितलंय, आता जागा ऍड झाल्यात. परवाच्या दिवशीच मला वाटतं परत मागच्या दोन हजार पंचवीसची जी एक्झाम आहे त्याच्या जागा कमीच होत्या, त्याच्या सुद्धा त्याच्यामध्ये परत जागा आणखीन वाढल्यात ना. मग त्याप्रमाणे निश्चिंत राहा, राज्यसेवा दोन हजार सव्वीसच्या ज्या जागा आहेत त्या सुद्धा वाढतील. ओके, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका आणि जागा चांगल्या वाढतील राज्यसेवा दोन हजार सव्वीस मध्ये. आता बघितलं तर आपण डीवायएसपीच्या वगैरे जागा ज्या आहेत क्लास वनच्या बऱ्याच जागा आता ऍड झालेल्या आहेत. ओके, दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी जे की विद्यार्थी म्हणत होते, सगळेजण म्हणत होते, माझे सहकारी सुद्धा म्हणत होते की सर नाही, आता आता वाढू वाढणं शक्य नाही, कारण आता पुढची ऍड आली म्हणजे दोन हजार सव्वीसची ऍड आलेली आहे आणि आता ह्या दोन हजार पंचवीसच्या जागा वाढणं शक्य नाही. पण मला विश्वास होता, मी म्हटलं की नाही, आपलं महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, फडणवीस सरकार आहे किंवा राज्यसेवा एमपीएससी म्हणू शकतो की एवढे सुद्धा विद्यार्थ्यांचा विचार करत नाहीत असे नाही आहेत, हे सुद्धा विचार करतात आणि खरंच जागा सुद्धा वाढल्या. मी बऱ्याच माझ्या संपर्कामध्ये त्यांना सांगू लागलो की टेन्शन नका घेऊ, फर्स्ट अटेम्प्ट आहे, जागा कमी आहेत पण नक्कीच जागा वाढतील तुमची पूर्व परीक्षा. ओके, तिथपर्यंत मेन्स होईपर्यंत सुद्धा जागा वाढतील, तर तशा जागा वाढलेल्या आहेत. आणि लक्षात घ्या, बी एस सी बॅकग्राऊंड असणाऱ्या यापैकी कोणत्या पोस्ट असतील? ओके, म्हणजे मला मला कळालं नाही काय म्हणतात. सगळ्या पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तिथे अप्लायचं बटन असतं, तेव्हा तुम्हाला तिथे कळतं की तुमचं क्वालिफिकेशनवरती तुम्हाला कुठल्या कुठल्या एक्झाम ज्या आहेत त्या तुम्ही तिथे देऊ शकता. ओके, हा मी काय बोलत होतो, राज्यसेवाबद्दल बोलत होतो की पुढची जी एक्झाम आहे आता ती आपल्याला फुल फ्लेजनी करायची आहे. आणि याच्यासोबतच राज्यसेवेमधून जर आपल्याला तुम्ही सगळ्यात पोस्ट देऊ शकता. ओके, मला वाटतं काही इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहेत, मेडिकल सर्व्हिसेस आहेत, त्या सोडल्या ना तुम्ही बाकी ज्या जनरल कॅटेगरीसाठी सगळ्या पोस्ट आहेत, जनरलसाठी सगळ्या ओपन पोस्ट आहे, डीसी आहे, डीवायएसपी आहे, तहसीलदार आहे, या सर्व पोस्टसाठी म्हणजे ज्या आपण बघतो की राज्यसेवाची येते, ओके, त्याला तुम्ही सगळे अप्लाय करू शकता. आता स्पेसिफिकली आपण बघितलं बघितलं असेल तर वनसेवासाठी स्पेसिफिक काही क्रायटेरिया आहे, त्या क्रायटेरियामध्ये तुमचं जर फॉरेस्ट्री वगैरे झालं असेल, ओके, तर तुम्ही ती फॉर्म भरू शकता, अन्यथा भरू शकत नाहीत. ओके, तिथे काही क्रायटेरिया एकदा पाहून घ्या तुम्ही स्वतःहून जाऊन, तिथे तुम्हाला आणखीन ते डिटेलमध्ये तिथे कळेल, राईट. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की हा, मी हे बोलत होतो की आता जी एक्झाम झालेली आहे त्याचं टेन्शन घेऊ नका, जे डोक्यामध्ये असेल ते सगळं विसरून जा, आता शांत झोपा. जरी स्कोअर कमी येत असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पुढच्या वर्षी म्हणजे येणाऱ्या ह्याच वर्षी आपल्याला रिझल्ट आणायचा आहे, त्या अनुषंगाने परत जोमाने जे आहे ते प्रयत्न करा. ओके, येस येस बरोबर आहे वर्षा, येस. ओके, अशा पद्धतीने प्रयत्न करा. त्याच्यामुळे मला सांगायचं, मी आलो होतो त्याच्यासाठीच, कारण मला माहिती होतं की विद्यार्थी जे आहेत, आज थोडंसं बाहेर होतो, मग आल्या आल्या थोडंसं लेट झालं आणि लगेच तुम्हाला व्हिडिओ इथे पुढे आलो, लगेच लाईव्ह मध्ये आलोय, कारण मला माहित होतं बरेच विद्यार्थी आहेत ते टेन्शन मध्ये असतात, सर ग्रुप बी अवघड गेला, ग्रुप सी अवघड गेला, सर माझं कसं होईल. बिलकुल टेन्शन घेऊ नका. ओके, एक्झाम म्हणजेच आपलं लाईफ नाहीये, पण आता हे जरी चान्स गेला असेल तरी पुढची येणारी एक्झाम जे आहे ते आपल्या हातामध्ये आहे. नक्कीच त्या एक्झाम मध्ये आपल्याला पोस्ट घ्यायची आहे आणि ही सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित ठरवून जे आहे त्या गोष्टी करायच्या आहेत. राज्यसेवेसाठी पुढची प्लॅनिंग जे आहे इथे दोन ते दोन दोन ते तीन दिवसामध्ये तुम्हाला डेली जी लाईव्ह प्लॅनिंग असेल, कसं काय करायचंय, उद्या काय करायचंय, परवा दिवशी काय करायचंय, एक एकशे वीस दिवसाचा ॲक्युरेट प्लॅन तुमच्या पुढे मी सादर करणार आहे. त्याप्रमाणे जरी अभ्यास केला तर मी गॅरंटी देतो, ओके, मी गॅरंटी देतो त्याप्रमाणे जर तुम्ही अभ्यास केला, काटेकोरपणे अभ्यास केलाय, कारण अनेक दिवसापासून मी तुम्हाला आताच पेजेस दाखवलेत, हे अनेक दिवसापासून ह्या गोष्टी करतोय. ओके, एक माझी जवळपास आता प्रत्येक डेचा प्रत्येक अवरचा जो आहे तो माझ्याकडे ह्याच्यामध्ये प्लॅन आहे की कशा पद्धतीने येणाऱ्या एकशे वीस दिवसासाठी राज्यसेवेला जे आहे ते आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. आणि हा इन डिटेल प्लॅन आहे, त्याच्यामुळे कुठलंही टेन्शन घेऊ नका. राज्यसभेचा माझ्यासोबत जरी अभ्यास केला कशा पद्धतीने मी सांगेल त्या पद्धतीने, तरी मी एवढी गॅरंटी देऊ शकतो की तुमची पोस्ट किंवा तुमची प्रिलिम जी आहे, ओके, आता आपण प्रिलिमचं बोलूयात, तुमची प्रिलिम जी आहे ते तुम्ही नक्कीच निघू शकेल. ओके, फक्त तुम्ही माझ्यासोबत ज्या आहेत त्या गोष्टी इथे करायला हव्यात. बाकी आणखीन तुम्हाला काय वाटतं? ओके, थांबायचं मग आज?
येस, आज मग आपण इथेच थांबूयात. बाकीच्या गोष्टी आहेत, बाकी आपण आणखीन बोलणारच आहोत उद्या. आणखीन आपण, मला वाटतं उद्याचा टाइम सुद्धा मी नऊ वाजता लाईव्ह येईल, जे दहा वाजता येतोय. आत्ता सांगतो की उद्या जे आहे ते नऊ वाजता लाईव्ह होईल आपल्या, नऊ किंवा सव्वा नऊच्या दरम्यानमध्ये. कारण बऱ्याच जणांना आपण जरी असोल तरी बरेच जण आहेत ते घरी लवकर झोपतात, सकाळी लवकर उठून अभ्यास करतात, राईट. याच्यामुळे उद्यापासून मी नऊ साडेनऊच्या दरम्यान लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल. तसा मी तुम्हाला मेसेज जो आहे तो सकाळी देईल. आणि वर्षा आणखीन बाकीचे आहेत, आणखीन कोण कोण आहेत, शंकर आहेत, आणखीन सेजल आहेत, बरेच जण आहेत. ओके, भूपेश आहेत, आणखीन बरेच जण आहेत, त्यांचे नावे लवकर फास्ट गेलेले आहेत खाली वगैरे. तर लक्षात घ्या, आपल्या we academy वरती आपण राज्यसेवासाठी आन्सर रायटिंग फ्री मध्ये चालू केलेली आहे. आपली जी टेस्ट सिरीज आहे, ओके, त्या अनुषंगाने आपण आन्सर रायटिंग घेतोय. आणि तुम्हाला इथिक्सचं एक आन्सर आणि सध्या I R चालू आहे, इंटरनॅशनल रिलेशन जीएस सेकंड पेपरमध्ये तुम्हाला आन्सर जे आहेत परीक्षेमध्ये कशा प्रकारे उत्तर लिहायचे हे तुम्हाला रोज एक चार वाजता जे आहे ते डेली व्हिडिओ अपलोड होतो आपल्या we academy या युट्यूब चॅनलवरती, तुम्ही तो पाहू शकता. आणि याच्यासोबतच लक्षात घ्या, त्या व्हिडिओ म्हणजे संध्याकाळी जे आन्सर चार वाजता इव्हिनिंगला येणार आहे त्या आन्सर कुठला असेल, प्रश्न कुठला असेल, तो प्रश्न सकाळी एका शॉर्टमध्ये मी देण्याचा प्रयत्न करतोय. ओके, मी असेल किंवा मॅडम असेल, आम्ही आमचा एक छोटासा एक रील असते, त्या रीलमध्ये सांगितलं असतं की हा प्रश्न आहे आणि याचा आन्सर आहे, अशा अशा पद्धतीने शॉर्टमध्ये लिहायचं. आणि ते आन्सर जे आहे ते आन्सर जे आहे ते तुम्हाला इलॅबोरेटिव्हली चार वाजता जे आहे तिथे कळेल. ओके, इलॅबोरेटिव्हली तुम्हाला चार वाजता ते आन्सर तुम्हाला समजून दिलं जाईल. त्याच्यामुळे हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करा. खूप चांगला इनिशिएटिव्ह आहे आणि अनेक तुमच्या मित्रांपर्यंत हे पोहोचवण्याचा प्रयत्न करा. ही जी रील्स आहे ते शेअर करण्याचा प्रयत्न करा. ओके सर, बॉटनी ऑप्शनल घ्या ना. बॉटनी ऑप्शनल साठी एकतर मला बघावं लागेल, मी स्वतः तर नाही घेऊ शकणार बॉटनी. ओके, कारण मला सुद्धा बरेच वर्ष झालेत बॉटनीचा वगैरे अभ्यास करून. तर एक जर मी कोणी बॉटनी घेत असेल किंवा कोणी असेल तर मी तुम्हाला नक्की रिकमेंड करेल. एकदा मी माहिती काढतो की राज्यसेवासाठी बॉटनी जो ऑप्शनल आहे तो कोण घेतोय. मला वाटतं आतापर्यंत तर मी ऐकलेलं नाही, असं कोणी असेल तर मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करेन जो चांगला बॉटनी शिकवतो. ओके, मी जो ऑप्शनल घेणार आहे तो इनिशियली सोशोलॉजी हा ऑप्शनल असणार आहे. तो सुद्धा फेब्रुवारीच्या एंड पर्यंत मी बॅचेस जे आहेत तर त्या रिव्हील करणार आहे. ओके, सोशोलॉजी ऑप्शनल जो आहे तो मी घेतोय. सध्या बऱ्याच काम आहे, बरेच लेक्चर्स वगैरे असतात बाहेर सुद्धा, त्याच्यामुळे तेवढा वेळ मिळत नाही, तेवढा वेळ देऊ शकत नाही. म्हणून फेबच्या एंड पर्यंत ऑप्शनल बद्दल किंवा त्याच्यानंतर मी जे आहे ते तुम्हाला डिक्लेअर करेल. ओके, ठीक आहे, सर्वांना धन्यवाद, thank you. पेपरचं टेन्शन घेऊ नका, फ्रेश राहा.
इतर काही टेन्शन असतील ते सुद्धा घेऊ नका. ओके, थांबूयात मग आज. आपण भेटूयात उद्या परत लाईव्हमध्ये we Academy वरती आणि वेगवेगळे इनिशिएटिव्ह मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. फक्त stay connected with We Academy. Subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. काही प्रॉब्लेम असेल तर मला विचारा. तुम्हाला एक फ्री मेंटर भेटलाय, ते सुद्धा एक्सपिरियन्स मेंटर भेटलाय. राज्यसेवेसाठी तर मी युपीएससीचे एक्झाम दिलेले आहेत. आन्सर रायटिंगमध्ये सुद्धा आता मी स्वतःच स्तुती नाही करत, पण खूप छान तुम्हाला गाईड जो आहे तो आन्सर रायटिंगमध्ये सुद्धा करू शकतो. कशा प्रकारे आन्सर लिहायचे आहेत, तयारी कशा प्रकारे करायची, येणाऱ्या पूर्व परीक्षेची असेल, येणाऱ्या मुख्य परीक्षेची असेल, याची तयारी कशी करायची आणि याच्या अनुषंगानेच मी इथे आत्मनिर्भर, ओके, आत्मनिर्भर या टायटल खाली टेस्ट सिरीज जे आहे राज्यसेवा मेन्सच्या चालू केलेल्या आहेत. याच्याबद्दल सुद्धा लवकर तुम्हाला जे अपडेट्स आहेत ते सुद्धा कळतील. त्याच्यामुळे stay connected with me always. काही प्रश्न असतील तर विचारू शकता, लाईव्ह मध्ये विचारू शकता किंवा व्हॉट्सअपवरती माझा नंबर सुद्धा इथे दिलेला आहे. प्रत्येक स्लाइडवरती नंबर असतो. ओके, त्याच्यावरती तुम्ही मला काही प्रश्न विचारू शकता. त्याचे उत्तर जे आहे इथे दिलेलं नाही. ओके, बाकीच्या कुठल्याही स्लाइडवरती गेला तर तुम्हाला माझा तिथे नंबर भेटेल, त्याचे उत्तर मी तुम्हाला देऊ शकेल. राईट, थांबायचं आज, आज थांबूयात फायनली आणि भेटूयात आपल्याला आपण उद्या उद्याच्या लाईव्ह मध्ये. सर्वांना परत एकदा best luck for your bright future. Thank you.